राधे राधे यूट्यूब फॅमिली, कशा सगळे? सगळ्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. आता सगळ्यांची स फराळाची धावपळ सुरू आहे. तर आज आमचा मुहूर्त निघाला की फराळ करून घेऊया. तर पाहू शकता, सकाळी पटापट मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. की स्वयंपाक झाला की आज मला करंजा, शंकरपाळे आणि चिवडा करायचा होता. त्याची तयारी सगळी करून घेतली होती आणि आता नाश्ता वगैरे करून घेतल्यानंतर लगेच सासूबाई आणि आम्ही दोघीजणी करंजा करायला बसलो होतो. करंजा करायचं म्हटलं की दोघींची गरज पडतेच. सासूबाईंनी देवघर साफसफाईला काढलं होतं, पण त्या म्हणतात की करंजा पहिले तुला करू लागते आणि नंतर मी देवघर साफ करून घेते.
हाय.
मग करंजा पटापट करून घेतल्या. करंजा झाल्या की लगेच आमच्या बाईची एंट्री झाली.
हाय मम्मा, आज काय केलं तू फराळ दिवाळीचा?
फराळाची सुरुवात का?
हं?
करंजा, आज करंजा करायच्या, शंकरपाळे, चिवडा, चिवडा, उद्या चकल्या, शेव.
वा, उद्या चिवडा. वा, चकली तर माझी फेवरेट आहे.
हो का?
हो.
बरं, दिवशी मोतीचे लाडू.
हो.
दरवेळी शंकरपाळे करते वेळेस काही ना काहीतरी मिस्टेक होते, पण यावेळेस मी यूट्यूबवरच्या रेसिपीनुसार शंकरपाळे करून पाहिले. पाहू शकता, शंकरपाळे लेअरही खूप चांगली आलेली होती आणि शंकरपाळे खूप मस्त क्रिस्पीही झाले होते. बाईला शाळेला, तर लेकरांना शाळेला सुट्ट्या लागल्या होत्या, तर बाईंची आमच्या किचनमध्ये लुडबुड सुरू होते. प्रत्येक वेळेस येऊन पाहते की काय करणं सुरू आहे, काय नाही. पाहू शकता, इकडे देवघर आईने साफसफाईला काढलं होतं, कारण की देवघर पूसपास करून ठेवायचं बाकी राहिलं होतं. बाकी घराची सगळी साफसफाई तर झालेलीच होती. मग त्यांचं देवघर इकडं साफसफाई करणं सुरू होतं. माझं इकडं स्वय स्वयंपाक फराळ पाणी करणं दिवाळीचं सुरू केलेलं होतं. आता शंकरपाळी आणि करंजा करून झाल्या की लगेच चिवडा करायला घेतला होता. चिवडा करायला घेतल्यानंतर पोहे, डाळवं वगैरे मी पहिले तळून घेतलं होतं आणि हे पतले पतले पोहे करायला घेतले होते. पण सगळ्यात मला भारी टास्क चिवड्यामध्ये हा आहे की मला पतले पोहे फ्राय करते वेळेस खूप जीवाकडे येतं, कारण की त्याला नेहमी परतावं लागतं आणि ते परतून परतून माझा हात एकदम दुखायला लागतात. मग बसून बसून उभं राहून पायही दुखत होते. मग फायनली विचार केला की आता गॅस ओट्यावर बसते आणि नंतर त्याला परतून घेते. मग गॅस ओट्यावर बसले की लगेच बाईची एंट्री सुरू झाली की मम्मी तू हे काय करत आहे, वर बॅठ गॅस ओट्यावर बसलीस का?
अगं मम्मा, तू वरती का बसली?
चिवडा खालीवरी करू करू पाय दुखत होते, मग वर बसली.
झाला का झाला का चिवडा?
झाला का चिवडा?
झालाच आहे आता. काय ना
ठीक, दाखव.
मुरमुरी करत आहे, खालीवरी करत आहे.
वाव,
ते पण डब्यामध्ये टाकलेलं आहे.
किती आहे? छान आहे.
हो, छान आहे. माझ्या हाताचं दुखत आहे. खाली चिवडा तयार झाला होता, त्याच्यावर मस्तपैकी चिवडा मसाला टाकला आणि त्याला एकजीव करून घेतलं. मग आता शेव वगैरे पुन्हा फ्राय केली, शे शेव वगैरे तळून घेतली मी आणि चिवड्यामध्ये शेव टाकून घेतली. बाकी पाहू शकता, चिवडा च चिवडा, शंकरपाळे आणि करंजी खूप चांगल्या प्रकारे आज बनवणं झाली होती. आता उद्या मला चकल्या करायच्या आहेत, तर चकल्याची रेसिपी नक्कीच मी उद्या शेअर करेल की चकल्या कशा करत आहे आणि कशाच्या करत आहे ते. दिवसभर काम, दिवस आजचा दिवस कसा कामामध्ये निघून गेला माझं मलाही समजलं नाही. अस असा होता आजचा दिवस. नक्की व्हिडिओ बघा आणि शेअर सबस्क्राईब करा.